नमस्कार मित्रांनो, आपल्या मराठमोळा मी विरारकर Rupendra यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपल्या नारायणनगर मित्रमंडळ संलग्न नारायणनगर गोविंद पथकातर्फे येथे गोकुळाष्टमी साजरी केली जाते नारायणनगरमध्ये, तेच दाखवण्याचा आपण एक प्रयत्न करणार आहोत. आता आपल्याकडे सहा करायचा प्रयत्न केला जाणार आहे. आपण आता ते प्रात्यक्षिक दाखवतो आपल्या नारायणनगर गोविंद पथकाचं.
तुला हा श्रीफळ आपण दिलेला आहे, मान्य करून घे. आणि आज आपण आज आपली बाळगोपाळ उद्याच्या दिवशी मुख्य कार्यक्रम म्हणजे गोविंदा पथकासाठी सात तर उभ्या करण्यासाठी जाणार आहेत, तेव्हा त्यांना कुठल्याही प्रकारची दुखापत, कुठल्याही प्रकारची इजा, कुठल्या प्रकारच्या कुठल्याही प्रकारची काही होत होता कामा नये याची तू काळजी घे. आणि त्यांना सुखरूप जसे आज सकाळी जातील तसे संध्याकाळी इकडे रात्री इकडे येऊन देत.
जागेवाले महाराज की.
हा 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 ठेव. जीवदानी आईचं बोललोय. थोडा थोडा इकडे थोडा थोडा थोडा. जीवदानी माते की. आई बाळूदेवी, तुला हा मान दिलेला आहे, तो मान्य करून घे. आपली दरवर्षीप्रमाणे हा मान तुला देतोय, मान्य करून घे. आणि आपली बाळगोपाळ उद्याच्या दिवशी गोविंद पथकासाठी इकडून निघणार आहेत, त्यांना सुखरूपपणे जसे जातील तसेच.
पुढे पाठी घे ना.
जास्त दिसत आहेत.
तर आपल्या नारायणनगर गोविंदा पथक आता रात्री बारा वाजता आपल्या मराठी शाळेजवळ एक सलामी देतील आणि हंडी फोडण्यात येईल. तर आपण सध्या मराठी शाळेजवळ चाललो आहे. नारायणनगर गोविंदा पथक ते मानाची हंडी फोडणार आहोत रात्री बारा वाजता. सगळे नारायणनगर गोविंदा पथकाची सगळी मुलं, दुर्ग गँग.
बाकी नारायण नगर मित्रमंडळ पूर्ण असा एरिया फिरणार आहेत.
सर्वजण प्रसाद घेऊन घरी चालले आता. सर्वांना इन्स्ट्रक्शन भेटले ऑलमोस्ट. तर मित्रांनो, ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट्स आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटूया आता पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.